पंढरपुर शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेची धडाकेबाज कामगिरी. पंढरपुरमध्ये दर्शनाकरिता आलेल्या भाविकांचे सोन्याचे दागिने एस टी स्टँडवर, मंदिर परिसरात, मठात शिवपुराण कार्यक्रमात होणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन तसेच विरळ वस्तीच्या ठिकाणी दिवसा बंद घर फोडून सोन्याचे दागिने चोरणाऱ्या आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून चौतीस तोळे चार ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने एकूण चोवीस लाख चौदा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पंढरपुर शहर पोलीस ठाणे हद्दीत असले विठ्ठल मंदिरामध्ये दर्शनाकरिता एसटीने प्रवास करून येणाऱ्या भाविकांची गर्दी ही नवीन एसटी स्टँडमध्ये प्रत्येक वारीस व अधूनमधून होत असते. सदर एसटी मध्ये जागा पकडण्यासाठी व एसटी मध्ये वर चढत असताना भाविक प्रवासी यांच्या गळ्यातील सोन्याचे मौल्यवान दागिने चोरण्याचे प्रकार होऊन त्याबाबत पंढरपुर शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदरचे चोर हे चोरी करून एकतर एसटी मध्ये चढून दुसरीकडे जायचे, अन्यथा एसटी मध्ये चढून त्यांचे दुसरे सहकारी त्यांच्याकडे सदरचे सोन्याचे दागिने सुपूर्द करीत असल्याने एसटी स्टँड वरील शिवपुराण कार्यक्रमादरम्यान झाले गर्दीत व विरळ वस्तीच्या ठिकाणी बंद घरावर पाळत ठेवून सदर कार्यक्रमातील व घरातील सोन्याचे दागिने घेऊन पळून जात होते. सदरचे गुन्हे उघडकीस आणून एकूण चौतीस तोळे चार ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोवीस लाख चौदा हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आरोपींकडून गुन्ह्याचे कामी हस्तगत करण्यात आले आहेत. राहुल मस्के यांचा report, Buland police times, Solapur.